तिला शिळ्या भाकरी खाताना आणि बापाला कणत झोपताना, तिला शिळ्या भाकरी खाताना आणि बापाला कणत झोपताना या झोपडीच्या घरानं बघितलं दारातल्या भुक्या पावलांना, दारातल्या भुक्या पावलांना तिच्या वाटेची शिळी भाकर देताना माणुसकीचं हेच घर आम्ही बघितलं, माणुसकीचं हेच घर आम्ही बघितलं. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी माझे अनेक पत्रकार मित्रबांधव उपस्थित आहेत आणि त्यांना पुरस्कार हा मिळतोय आणि त्याचा हा सोहळा अतिशय सुंदर वातावरणात या ठिकाणी संपन्न होतोय, तर त्याचा निश्चितच मला खूप आनंद वाटतोय आणि अशा या सुंदर कार्यक्रमाचा एक भाग होता आलं म्हणून मी संयोजकांना धन्यवाद देतो. मीही आपल्याच तालुक्यातील आहे आणि आमचे रायावटी सर या ठिकाणी आमचे नेतृत्व करणारे आणि अनेक शिक्षकांच्या प्रश्नांसाठी झगडणारे आमचे नेतृत्व होतं. अशा सगळ्या ज्येष्ठ मंडळींसमोर आज या ठिकाणी मी एक माझी कविता सादर करणार आहे. कविता सादर करण्यापूर्वी म्हणजे या ठिकाणी मला बरेच ज्येष्ठ मंडळी दिसत आहेत, त्यांनी जे बालपण अनुभवलंय ते बालपण मला नाही वाटत आत्ताच्या पिढीला मिळत असावं आणि म्हणून मी तुम्हाला तुमच्या बालपणाची आठवण करून देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. कारण आता पाहिलंय तर शहर रोगट होत चालली आहेत आणि आपली खेडे मात्र त्या दृष्टीने संपन्न आहेत, पण त्या शहरातल्या लोकांना शहरातली ती गरिबी समजत नाही आणि आपल्या खेड्यातल्या लोकांना हे खेड्यातली श्रीमंती समजत नाहीये. आणि म्हणून आपण कवितेचं नाव आहे गावपण विसरलंय. हवा शहराची गावात पसरली, हवा शहराची गावात पसरली, गावाच गावपण माणसं विसरली. पैसा नव्हता तेव्हा सुखात होती सारी, मित्राने मारलेली मिठी होती भारी. पैसा नव्हता तेव्हा सुखात होती सारी, पैशा मागे धावे आत्ताची दुनिया न्यारी. गाभुळल्या चिंचान पिकलेल्या बोरी, माहेराला सनवार यायच्या हो पोरी. झिम्मा फुगड्यांची गाणी कुठं हरवली, गावाच गावपण माणसं विसरली. धोतराचा सोगा फेटा बी दिसना, आकडे बाज मिशीवरून हा बोट फिरना. धोतराचा सोगा फेटा बी दिसना, आकडे बाज मिशीवरून बोट फिरना. नऊवारी नाकातली नथ झुलना, डोईवरच्या पदराच कुंकू हसना.
जुन्या रुबाबाची माणसं कुठं हरवली, गावाच गावपण माणसं विसरली. चुलीवरच्या भाकरीचा गंध गेला दूर, राहिलं नाही खायाला गावरान फार. पिझ्झा बर्गरचा हल्ली वाढला या जोर, खाल्लं किती बी तरी आजची पोर कमजोर. दही दूध लोण्याची मडकी हरवली, दही दूध लोण्याची मडकी हरवली, गावाच गावपण माणसं विसरली. उन्हाळ्यात ओढ्याला डुंबायाची पोर, पोट भरून रानात चरायाची गुर. आपलीच वाटायची दोस्तांची घर, मित्रांची मायही वाढायची पोट भर. सावली ही मायेची कुठं हरवली, सावली ही मायेची कुठं हरवली, गावाच गावपण माणसं विसरली. आणि जुन्या लोकांना माहित असेल, मोठ नाडा चाक कुरकुरायचं विहिरीवर, पाटातलं पाणी खेळायचं रानभर, जोंधळ्याच्या इर्जिकी चालायच्या दिसभर, डपड्याच्या तालावर चढायाचा जोर, मोटवरची गाणी अन भलरी हरवली, गावाच गावपण माणसं विसरली. पत्रिकेत नसलं जरी कुणाचं बी नाव, रुसत नव्हता कोणी रंक अथवा राव, कुणाच्या बी कार्याला गावाची धावा धाव, सासरी पोर निघताना रडायचा सारा गाव, जीवा भावाची नाती कुठं हरवली, गावाच गावपण माणसं विसरली. आपलीच पोर लागली दूर दूर जाऊ, नाती गोती रीती भाती कुणा समजाऊ, पिका संग सपन गेली करपून भाऊ, करपलेल आयुष्य कुणा पुढं ठेवू, आजी बाबांची नातवंड हरवली, आजी बाबांची नातवंड हरवली, गावाच गावपण माणसं विसरली. हवा शहराची गावात पसरली, गावाच गावपण माणसं विसरली, गावाच गावपण माणसं विसरली. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण बोलता बोलता आम्हाला पुन्हा आमच्या गावाकडे घेऊन गेलात.
प्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. या भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण पारनेर तालुक्यामध्ये जे शहीद झालेले आहेत त्यांच्यावर मी दोन ओळी लिहिलेल्या आहेत, तर मी त्या सादर करतो. त्याग और बलिदान की बेला में हम कभी पीछे नहीं हटेंगे. भारत मातेच्या रक्षणासाठी वीरगतीस प्राप्त झाले त्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली. एक शहीद जब देश के लिए शहीद होता है उसके लिए ये, हम ही सो गए थे तिरंगे को लिपट कर, हम ही सो गए थे तिरंगे को लिपट कर, बड़े शौक से सुन रहा था जमाना. यह देश पुरखों की कहानी से बना है, कहीं पर राम का कुरुक्षेत्र है तो कहीं पर राम का वनवास भी है. अहिंसा तथागत बुद्ध का अभियान है, भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का संविधान है. यहाँ शहीदों के दिलों का प्यार भी है, यहाँ राजा शिवाजी की भवानी तलवार भी है, प्यार मोहब्बत की निशानी ताज भी है. यह देश बंदूक यूं ही नहीं तानता है, बदला लेने का तरीका भी जानता है. इस देश के सम्मान से अगर कोई खिलवाड़ करे तब यह देश युद्ध को ही अपना धर्म मानता है, युद्ध को ही अपना धर्म मानता है. धन्यवाद. मला दोन मिनिटाचा तुम्ही जो अवधी दिला त्याच्याबद्दल मी सभागृहाचं अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. मत मरो यारो सनम पर, मत मरो यारो सनम पर ना देगी दुपट्टा कफन के लिए, मत मरो यारो सनम पर ना देगी दुपट्टा.
त्या स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापटांना नमन करतो आणि आजच्या सर्व पुरस् पुरस्कार्थींना अभिनंदन करतो आणि माझ्या रचनेला सुरुवात करतो. रचने तिच्यामुळे तिच्यामुळे कैक संपले होते, तिच्यामुळे कैक संपले होते, डोळ्याने मी पाहिले होते. तिच्या नादी लागायचे नाही मनात माझे ठरले होते. तिच्या नादी लागायचे नाही मी मनात माझ्या ठरले होते. चार मित्र तिच्या नादी लागले होते, चार मित्र तिच्या नादी लागले होते, तिला भेटण्यासाठी सोबत मला एकदा नेले होते. हातात तिला धरले होते, डोळे झाप डोळे उघड झाप करत होते. हातात तिला धरले होते, डोळे उघड झाक करीत होते, वाकडं तिकडं तोंड करून करून लय भारी म्हणत होते. तिला हातात माझ्या देत होते, कशी आहे म्हणे पहा पहा म्हणत होते. नकार दिला तेव्हा मलाच दंडित करीत होते, नकार दिला तेव्हा मलाच दंडित करीत होते. कसा बसा मी तिला स्पर्श करताच डोळे माझे पांढरे झाले होते. कसा बसा तिला स्पर्श करता डोळे माझे पांढरे झाले होते, कडू कारले खाल्ल्यासारखे वाटत होते.
कडू कारले खाल्ले की काय असे मला वाटत होते. आता ती माझ्या सोबत असल्याने, आता ती माझ्या सोबत असल्याने अंगातले भूत माझे गेले होते. आता ती माझ्या सोबत असल्याने अंगातले माझे भूत गेले होते. बळा वाघाचे बळ मला आले होते, वाघाचे बळ मला आले होते. खरे बोलणे माझे चालू झाले होते, खरे बोलणे माझे चालू झाले होते. तिची मैत्री वाढल्याने नवीन मित्र मला जोडले होते. तिची मैत्री वाढल्याने नवीन मित्र माझे जोडले होते. पत माझी वाढत चालली होती, पत माझी वाढली होती. साहेब साहेब मला म्हणत होती, साहेब साहेब मला म्हणत होती. रोजची बैठक नवीनच होती. नको म्हटलं तरी ती माझ्या समोरच उभी होती, नको म्हटलं तरी ती माझ्या समोरच होती. तिच्यामुळे माझे काम सुलभ होत होती, तिच्यामुळे माझे कामे सुलभ होत होती. टेन्शन सारायला तीच माझ्या जवळ होती, तीच माझ्या जवळ होती. Thank you.
धन्यवाद.
कृषी जनविकास प्रतिष्ठान आयोजित हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय आनंदमय सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. तो ज्या भूमीमध्ये होतोय ती भूमी साधी आणि सोपी भूमी नाही, तर ही क्रांतीची भूमी आहे. ज्या भूमीमध्ये क्रांतिकारकांचा जन्म होतो ती भूमी क्रांतीची भूमी म्हणून ओळखली जाते आणि भारतीय स्वातंत्र्याला एक क्रांतीची दिशा देणारं व्यक्तिमत्व ज्या भूमीमध्ये वाढलं, मोठं झालं, या राहत्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं बालपण गेलं. पाठीमागं आपण पाहतोय की ज्या खोलीमध्ये, ज्या घरामध्ये सेनापती बापटांचं वास्तव्य होतं, ही पाठीमागची असणारा जो जी खोली आहे ज्याच्यामध्ये त्यांचं वास्तव्य होतं, अशा ऐतिहासिक ठिकाणी आपण हा सोहळा त्या ठिकाणी घेतोय आणि त्यांच्याच नावानं हा स्मृती पुरस्कार या ठिकाणी सुरू होतोय. हा पहिल्या पहिला पुरस्कार आहे स्वातंत्र्य सेनानी Senapati Bapat यांच्या नावानं दिला जाणारा. म्हणून एक वेगळी ऊर्जा निश्चितपणानं सर्व असणाऱ्या पुरस्कार्थींना मिळणार आहे आणि त्यांच्या कार्याला निश्चित एक चांगल्या प्रकारची ओळख मिळणार आहे. म्हणून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आयोजकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आपल्या वतीनं सर्वांचं स्वागत या ठिकाणी करतो. अगदी थोड्या वेळामध्येच या ठिकाणी अहिल्यानगर दक्षिणचे खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ साहित्यिक सन्मान्य श्री साहेबराव ठाणगे यांचंही आगमन थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी होतंय आणि त्यानंतर या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
किती क्रांतिकारक होते, किती ध्येयवादी होते, त्याचा एक पुरावा मी आपल्यासमोर ठेवतो. संस्कृतची जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिप मिळाली आणि त्या स्कॉलरशिपवर लंडनला गेले. डेक्कन कॉलेजमध्ये नंग्या समशिरीसमोर जी शपथ घेतली ती शपथ घेऊनच बरोबर गेले. एक कॉन्फरन्समध्ये ब्रिटिश अध्यक्ष बसलेले कॉन्फरन्समध्ये तात्या भाग घेतायत, पॅन्ट आणि शर्ट आणि कोट ह्या ड्रेसमध्ये उभे आहेत. आणि मग या इंग्रजांनी, साम्राज्यवाद्यांनी, वसाहतवाद्यांनी भारताचं काय शोषण केलं ते सांगतायत. गजनीच्या मोहम्मदांनी एका वर्षामध्ये, अनेक वर्षामध्ये अठरा स्वाऱ्या भारतावर केल्या. त्यांनी जेवढी संपत्ती नेली त्याच्या किती पट संपत्ती इंग्रजांनी भारतामधून आणली. आणि तुमचं हे वैभवशाली साम्राज्य आहे ना, हे भारतीय लोकांच्या रक्तावर उभे, रक्तावर. आणि म्हणून आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे. बापटांच्या स्वातंत्र्य मागण्याच्या आवेशावरून तो इंग्रज अधिकारी जो अध्यक्ष होता तो घाबरला. अरे म्हणला, या ग्रस्ताला आपण जर वेळ देऊ केला तर आपलं साम्राज्यवाद्यांचं पिळवणुकीचं सगळं उघडं करील. भाषण थांबवलं. तात्या का थांबवलं? म्हणला अध्यक्ष म्हणले, मला एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून पाहिजे. इंग्लंडच्या आणि हिंदुस्थानचे, भारताचे संबंध इथून पुढच्या काळामध्ये कसे राहतील? तुमचा आमचा बर तुमच्या तुमचा आमच्या बरोबर वागणूक बर्ताव कसा राहील? हातात खिशातून पिस्तूल काढलं, पिस्तूल ह्या ग्रस्तानं. विद्यार्थी इंजिनियर व्हायला आलाय, जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिप घेतली, त्या स्कॉलरशिपवर आलाय. पिस्तूल आदळीत सांगितलं, महाशय तुमचं आणि आमचं नातं हे पिस्तुलाचं आहे. क्रांतिकारकाचा हा महामेरू घाबरला नाही.
डेक्कन कॉलेजामध्ये शपथ घेतली, ती बरोबर घेऊन गेले. बऱ्याच विद्यार्थ्यांनी शपथा घेतल्या आणि कॉलेज सोडताना तिथं सोडून दिल्या, शपथा सोडून दिल्या. मग बंगले बांधले, गाड्या घेतल्या, मजा हजा केली, काही केलं नाही देशासाठी. बापटांनी ती शपथ बरोबर नेली होती म्हणून पिस्तूल आदळलं. साहजिकच हवाई मार्गे तो संदेश आला, बापटाची स्कॉलरशिप गेली. इंजिनियर होण्याचं स्वप्न अपुरं राहिलं. त्यांचं घर म्हणजे इथं राहणारे लोक, हे हे घर त्यांचं. काय अवस्था असेल बापटांच्या आई वडिलांची, बायकोची काय अवस्था असेल. असे हे महान क्रांतिकारक, त्यांना मला शेवटी सांगायचे, हे का केलं बापटांनी, काय केलं. शेवटचं भाषण सांगतो. विद्यार्थ्यापुढे तात्यांचं भाषण चाललं. काय भाषण होतं ते? Tillers of the soil, tillers of the soil shall rule it, the land of our toil, कष्टात, land of our toil shall be our. शेतकऱ्यांनी टिलर्स ऑफ the soil, शेतकरी देशाचे राज्यकर्ते झाले पाहिजेत आणि ही जमीन आमची आम्हाला राहिली पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याचं आणि कामगाराचं राज्य या देशामध्ये यावं अशी तात्यांची मंशा होती. मी शेवटचं सांगतो, शेवटचं असं सांगतो, तात्यांचं स्वप्न अधुरे अधुरं स्वप्न आहे तात्यांचं. मला असं वाटतं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वेगळ्याच लोकांनी प्रयत्न केले आणि स्वातंत्र्यामध्ये एक दिवसही भाग घेतला नाही, कधी मीठही तयार केलं नाही, कधी सुतही काढलं नाही. असे लोक हे करू वेगळ्या ध्येयवादाने प्रेरित होऊन दिल्लीच्या सत्तेवर बसलेले वेगळे लोक, ज्यांचा स्वातंत्र्याशी काही संबंध नाही, सांगून द्यावं मला. क्रांतिकारक आहेत, शांततेच्या मार्गाने जाणारे महात्मा गांधी आहेत, यांचा काय संबंध आहे? पुढे एखादं नाव, पुढं तुरुंगवास, हे वाईट वाटलं. म्हणून Tillers of the soil of the soil shall rule it. शेतकऱ्यांचं आणि कामगाराचं राज्य या देशामध्ये आलं पाहिजे, याच्यासाठी सबंध आयुष्य झटणारा ता तात्यांचं हे अपुरं स्वप्न हे पूर्ण करण्याचं काम तुमचं आमचं आहे, ते आपल्या हातात. श्रद्धांजली वाहतो आपण. तेथे कर माझे जुळते. अरे तुझे कर जुळले तेवढ्या पुरते, घरी गेल्यावर लागला राडा काढायला, काय लागला व्यापार काही करायला, देशाचा त्याचा काही संबंध राहत नाही. तात्यांना खरं म्हणतात ते भास्करराव ते म्हणायचे, तात्यात नाव तात्या वर बसा, तात्या वर बसा गाडीत. नाही नाही म्हणले, आपण पायी पायी जाऊ, गाडीत नाही बस. शेवटी बसवलं लोकांनी. आणि मी लहान, मला काय कळत नव्हतं. ते असे बसले खुर्चीत आणि कोणी उठायचं, त्यांचे गुणगान करायचं, मला हसू यायचं, काय माणसं आहेत राव, म्हाताऱ्या माणूस ते पार म्हातारा झाले आणि त्याचं कौतुक करतात, कळत नव्हतं. अशी तात्या पाहण्यासाठी मला हे स्मारक उभं करण्यासाठी वर्गणी गोळा करायचा भास्करराव बरोबर मला संधी मिळाली. ही जी इमारत आहे ना, हिचा पाया खांदायचा होता. भास्करराव म्हणले, पियार तुझ्या हस्ते पाया खांदायचा. मी शाळेत होतो त्यावेळेस, आणि दुसऱ्या वर्षाला होतो. मला नारळ फोडायचा, पाया भरणीचा संधी एवढ्या थोर क्रांतिकारकाच्या स्मृतीच्या स्मृतीसाठी जे स्मारक बांधते त्याचा पाया खोदण्याचं मला मान मिळाला. मी आयुष्यात समाधानी, खूप समाधानी. त्यांचा सहवास मला मला मिळाला. मी आपलं हे खरं म्हणजे पहिलं रे रेवडीची कुस्ती माझी होती. रेवडे कुस्ती मी मानलंय, मी फार जाणकार माणूस हो. पुन्हा त्याला रेवडीच्या कुस्त्यानंतर मोठी कुस्ती होती, तसं रेवडीची कुस्ती होईल होईना का, मला संधी मिळाली. मी.
आभार मानून.
एवढीच कुस्ती भारी होती. नंतर त्या नुरा होत्यात, नंतर नुरा होत्यात, नंतरच्या नुरा असत्यात.
अं, मला हा, मला वाटतं का मला घाबरल्यामुळे बाहेर थांबले. हा, मी माझं भाषण.